मुलांनो, खाली बसा, गडबड करू नका अगदी. हा, मी तुम्हाला रामदास स्वामी माहिती आहेत ना, ऐकून येत ना, शिवाजीच्या काळामध्ये होते, त्यांची गोष्ट सांगते. ते अगदी लहान होते तेव्हाची गोष्ट सांगते. पण सर्वश्रेष्ठ रामदास स्वामी फक्त 8 वर्षाचे होते. 8 वर्षाचे असताना त्यांनी त्यांच्या थोरल्या भावाला, मोठा दादा, त्याला मला म्हणे, मला तुम्ही काही मंत्र द्या, मला मंत्र पाहिजे, मला अनुग्रह पाहिजे, असा हट्ट धरून बसला. तेव्हा त्या दादा त्याचा म्हणाला, अरे बाबा तू लहान आहेस, मी आत्ताच नाही तुला देणार, मोठा झाल्यावर तुला सांगत. तो अगदी हट्ट लावूनच बसला, नाही नाही म्हणे, मला पाहिजेच आहे. त्याला राग आला समर्थ स्वामींना, तर लगेच देवळात गेला मारुतीच्या मंदिरात जाऊन देवाला सांगितलं, देवा देव बाप्पा, मला म्हणे दादा काही मला गोष्टी मंत्र देत नाही, मी त्याच्या पाठी मी आता आज जेवणार नाही, पाणी पिणार नाही, काही नाही. मारुती काय म्हणाला, अरे बाबा बाळा, तू जरा मोठा हो, इतक्या लहानपणी नाही सांगता येत, मी मुळी जेवणार नाही, पाणी पिणार नाही, मी काहीच करणार नाही, मला गोष्ट मंत्र द्या तुम्ही, त्याशिवाय काही नाही. बरं म्हणे. मग हनुमंताने आणि मला आशीर्वाद द्या, मी इथून हलणार नाही. हनुमंताने समर्थाच्या मनाचा निर्धार पाहिला, तो त्याची योग्यता ओळखली की हा कसा मुलगा आहे. आणि मग तू तरी परत सांगितलं, अजून तू लहान आहेस, वेळ योग्य आली ना, तू वयात आला म्हणजे तुला मग मंत्र देऊन टाकू, तू आता घरी जा, घरची वाट पाहत असते. तर मारुती तो काय म्हणतो, मारुती राया, आपण किती जरी सांगितलं ना तरी मी ऐकणार नाही, मला अनुग्रह मंत्र पाहिजेच, त्याशिवाय मी आज अन्न घेणार नाही, पाणी घेणार नाही, काही करणार नाही म्हणे. तो हट्टालाच लागला. मग हनुमंतांनी श्रीरामचरणाचं स्मरण आठवण केली, स्मरण केलं, नाव घेतलं. म्हणे प्रत्यक्ष श्रीराम त्या मंदिरात प्रगटले. ध्यानाचं त्यांनी कारण विचारलं, तेव्हा समर्थाचा अनुग्रह पाहिजे, मंत्र पाहिजे त्यांना कळलं. मग हळूच श्रीरामाचा होकार कळतात डोळे मिटून बसलेल्या नारायणाला म्हणजे रामदासाला उचलून रामाच्या मांडीवर ठेवलं आणि म्हणाले, स्वामी, धर्मस्थापनेसाठी याला आपण पृथ्वीवर आणलेले, मग आता त्याला द्या ना म्हणे, असं का करता? धर्मस्थापनेसाठी या नारायणाला आपण पृथ्वीवर लोकांवर पाठवले, आता त्याला अनुग्रह देऊन त्याचा हट्ट बाल हट्ट पूर्ण करा, असा कसं म्हणे. हनुमंताची इच्छा आणि नारायणाची योग्यता हे दोन्ही श्रीरामांनी पाहिलं आणि मग त्यांना त्रयोदशी म्हणजे 3 अक्षरी मंत्र सांगितला, त्याचा उपदेश केला. नारायणाला उपदेश करून सांगितलं, नारायणा, पृथ्वीचा भूभार हलका व्हायचा आहे, पृथ्वीला फार भार झालेला आहे, तो हलका करण्यासाठी धर्मसंस्थेसाठी शंकराचा अंश असलेले शिवाजीराजे ते जन्माला आले, त्यांना हाताशी धर आणि दोघंजण मिळून तुम्ही धर्मस्थापना करा, माझ्या कृपेने तुम्हाला उदंड यश व कीर्ती लाभेल. मग देवाने हे हवा का देवांनी हवा करावा असे परमभाग्य नारायणाला प्राप्त झाले. मग त्यांनी त्याला काय काय दिलं? श्रीरामकडून त्यांना अनुग्रह मिळाला, त्यांना पूजेसाठी बाण मिळाला, जपासाठी माळ मिळाली आणि हुरमुजी रंगाचे वस्त्र, हुरमुजी रंग त्याचे वस्त्र मिळाले, म्हणजे त्याचे कपडे मिळाले. असं एवढंच आहे. तिथं रामाची पूजा आहे तिथे तिथं हनुमान आहेच आहे, असं आहे. त्यात सुरुवात केली का?
हो.
जिथं जिथं रामाची हे चालू आहे कीर्तन भजन, तिथं तिथं हनुमान बसलेलाच असतो. आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत रामकथा ही चालणारच. रामकथा असेल तर हनुमान असणारच. हे आपण मागच्या गोष्टीमध्ये पाहिलेलेच आहे. आता एकदा काय झालं, पंडितजी मंदिरात रामकथा सांगत होते. त्यांच्या शेजारी हनुमंतासाठी पाट मांडला होता. श्रोत्यापैकी एकाच्या मनात आलं, खरंच का हनुमान येतोय हे ऐकायसाठी? काय पंडितजी का खोटं सांगतायत? आज सुद्धा हनुमान येऊन बसत असतील या पाटावर. मनात मोठा गोंधळ झाला. कथा संपली. या श्रोत्याने कथावाचकाला विचारलं, पंडितजी तुम्ही रोज कथा सांगता आणि त्याच्यासाठी पाट मांडून ठेवता, आसन मांडता, खरंच येतो का हो मारुती हनुमान, खरंच येतो का हे ऐकायला? आता पंडितजी काय म्हणतात, हे पहा, प्रत्येकाचा श्रद्धेचा प्रश्न आहे. माझी श्रद्धा, माझा विश्वास आहे की रामकथेचं ऐकायला हनुमान जे येतात म्हणून, याच्यावर मी काही सांगू शकत नाही. पण मग हे काय म्हणतो श्रोता, निष्कारण पुराव्याशिवाय काही लोकांना फसवण्यात अर्थ नाही. उद्या तुम्ही आम्हाला खरोखरच सांगा, खरोखरच दाखवा म्हणे अस्तित्व, खरोखर हनुमंत येतोय म्हणून. नाही तर तुम्ही हे पंडितजीचं जे तुमचं हे आहे ते सोडून द्यायचं, कीर्तन करायचं नाही तुम्ही. आणि जर आले, मी जर हरलो तर मी तुमचा दास होईल म्हणे. झालं, पैस ठरली त्यांची. घरी आल्यावर वक्ता विचार करू लागला, देव कधी दाखवता येईल का? आता ते पंडितजी घरी गेले आणि घरी गेल्यावर त्यांना मनात वाटायला लागलं की देव खरंच दाखवता येईल का कधी, कसा दाखवायचा देव? पण तरी परमेश्वरवर भरवसा ठेवायचा आणि चालायचं म्हणे आपण. आता दुसरा दिवस उजाडला. उजाडला तर श्रोते खूप गच्च भरले हे पाहण्यासाठी, खरंच हनुमान येतो का काय.
श्रोत्यांनी भरून गेलं. एक एक दुसरा दिवस उजाडला. आज तर मंदिर श्रोत्यांनी गच्च भरलं. वक्त्याला एका दिव्यातून बाहेर पडायचं होतं. पंडितजींना एका याच्यातून बाहेर पडायचं होतं. कथेला आरंभ झाला. हनुमंताला आव्हान केलं. दुसरा दिवस उजाडला. आज तर मंदिर श्रोत्यांनी भरून गेलं. वक्त्याला एक दिव्यातून बाहेर पडायचं. कथेला आरंभ झाला. हनुमंताला आव्हान. रामकथा आता हे सांगायला रामाला बोलवायचं. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता भाऊ सत्वर यावे, करा कला अलंकृत आसन सुबने दिजले आपण. रामाला सांगितलं, रामा तू लवकर ये आता इथं आपल्याला चरित मानस कथितो सावधान प्रभू ऐकावे, रघुवर चरणी निर्मल भक्ती दान आम्हा अर्पावे. मी रामचरित्र चांगलं सावधानप्रमाणे सांगतो, सगळ्यांनी ऐका आणि रघुनाथाच्या चरणावर डोकं ठेवा. कालचा श्रोता पुढे आला आणि आज हनुमंतासाठी आसन त्यांनी स्वतःचं घरचंच आणलं. त्याला काय वाटलं, पंडितजी काहीतरी त्या आसनाच्या खाली घालतील आणि जड करतील, असं काहीतरी होईल म्हणून ते स्वतःचाच घेऊन आला घरचं आसन. आसनामध्ये काहीतरी ठेवलं असेल असं त्याला संशय आला. ते आव्हान होताच पुढे झाला आणि आसनापासून एक फुटावर अंतरावर त्याला असं वाटलं इथं अग्निरेखा आहे. तो पुष्कळ पाहायला गेला, पण त्याला काहीतरी भीती वाटायला लागली, इथं काहीतरी अग्निरेखा काहीतरी प्रकार आहे. तेव्हा त्याची भीती वाटायला लागली त्याला, पण त्यांनी ती ओलांडली आणि आसनाला धरायला गेला. तरी तेच केलं आणि आसनाला हात लावला, इथं काही नाही आहे म्हणून, इथं पंडित मारुती नाही आहे हे दाखवण्यासाठी, काही नाही दाखवण्यासाठी ते उचलू लागला. पण काय आश्चर्य, आसन जागच्या जाग हालायलाच तयार नाही. जागेपासून एक इंचसुद्धा हललं. श्रोता खूप घामाघूम झाला, दमून गेला, पण त्याला काही ते आसन उचलता आलं नाही. आणि मग तो पंडितजींना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला, मी हारलो म्हणे, खरोखरच मारुती आहे म्हणे, रामकथा ऐकतोय, मी चुकलो म्हणे, मला क्षमा करा, मी तुमच्यावर विनाकारण शंका घेतली, हनुमान नक्कीच आहे यात मला तिळभरही शंका नाही. आता आजपासून मी तुमचा दास झालो म्हणे, मी तुम्हाला म्हणालो होतो ना, मी हरलोच, मी तुमचा दास सेवक होईल, तेव्हा मी तुमचा सेवक झालो. तात्पर्य काय, आज ही रामकथा इथे श्रवणासाठी हनुमंतच आहेत. कथा समाप्तीच्या वेळी पंडितजींनी हनुमंताच्या विसर्जनाचा भाग म्हणून परत म्हटला, कथा समाप्ती होतसे ऐकावे हनुमान, जाती सदनी सकल सुर श्रोते करती प्रयाण. कथा आता समाप्त झालेली आहे हनुमाना, सगळे लोक आता जायला लागलेले आहेत. आता सांगा आमुचे दंडवत प्रभूला विनवणं फार, आमचं दंडवत आहे म्हणून प्रभूला सांगा. आणि मज दासाची रघुद्या स्फूर्ती वारंवार, माझी आठवण द्या रामाला वारंवार.
एवढंच गोष्ट सांगून मी बंद करते. संपलं. आपला अवतार समाप्तीच्या वेळी श्रीरामाने हनुमंताला अयोध्येत एका उंच डोंगरावर वस्ती करून प्राणी मात्रावर लक्ष ठेवायला सांगितलं. आज सुद्धा अयोध्येत हनुमानगडी बसलेला आहे. म्हणजे रामाने हनुमंताला सांगितलं, त्रेतायुगामध्ये ते युग वेगळं होतं, आता कलियुग आहे. तर त्यावेळेला सांगितलं की अयोध्येला हनुमानगडीवर तू जाऊन बस, रक्षण कर तिथं कायम, जिथपर्यंत आहे अयोध्या तिथपर्यंत. द्वापार युगातली गोष्ट. पांडव वनवासात असताना एकदा नवनारायण आश्रमात पोहोचले, नरनारायण आश्रमात पोहोचले. तोच वाऱ्याच्या झोताने एक सहस्त्र कमलपुष्प पुळ्यात पडलं. वारं आलं आणि वाऱ्याच्या याने खूप एक सहस्त्र 1000 फुलं खाली पडली. आता द्रौपदी काही म्हणते, द्रौपदीने ते उचलले. मनाला सुगंध पाकळ्या पाहून तिला खूप आनंद वाटला, तिला खूप आवडलं. मग तिने 2-4 फुलं आणून ती द्या याला म्हणली, भीमाला म्हणली, हो मला म्हणे हे फुलं फार आवडले, अजून 2-4 फुलं आणून देताल का? मी घरी पण सगळ्यांना देईल, सगळ्यांना खूप आनंद वाटेल. आता द्रौपदीने प्रेमळ मागणी ऐकून प्रसन्न करण्यासाठी भीमाने आपली गदा उचलली. तिचं ऐकायसाठी आणि फुलं आणण्यासाठी त्यांनी स्वतःची गदा उचलली आणि तो निघाला. जिकडं कमळ आहे त्या बाजूला निघाला. खूप लांब लांब उड्या गर्जना करत भीम गंधमादन पर्वतावर चढला. आता निघाला, त्याची गर्जना ऐकून वायुपुत्र हनुमान विचार केला, भीमाला ही योग्य जागा नाही आहे तिथून जाण्याची, आता आपण काय करावं? वायूचा अंश असलेल्या वायूचा अंश म्हणजे देवाचे अंश असतात प्रत्येकामध्ये. हनुमंताने काय केलं, वाटेतच एक अरुंद रस्ता होता, तिथं भली मोठी शेपटी त्याची पसरून दिली आणि झोपून राहिला. आता भीम तिथं आला, त्यांनी पाहिलं, तो म्हणजे हा कोण बारडीचं निजलेला आहे, तेजस्वी सुवर्णकांतीचा वानर हाताशी उशी घेऊन झोपलाय. शेपटीने वाट अडवली त्यांनी. बरं याच्या काय आपल्याला पुढे जाता येत नाही. अरुंद रस्त्यावर भली मोठी शेपटी पसरून झोपून राहिला. आता भीम म्हणाला, हे कसं काय बा, अत्यंत तेजस्वी वानर हाताशी उशी घेऊन झोपला कुशाल. भीम गरजत पुढे म्हणाला, कोण झोपले रे वाटेत, दूर दूर कर आपले शेपूट. तो हनुमान अगदी नम्रपणाने म्हणाला, बाबा रे, माझी झोप मोडू नकोस, याच्या पुढील मार्ग तुला जायला पण नाही आहे, पुढे जायला तुला फुलांसाठी काही मार्ग नाही आहे. तू कोण आहेस, कुठे जायचंय तुला, मला सांग. तर तो भीम काय म्हणतो, कपिश्रेष्ठा, मी कुंती पुत्र भीमसेन आहे, मी तुला वाट विचारायला जाऊ नको असं विचारत नाही, फक्त तुझी शेपटी दूर कर. भीमाची गर्वाची भाषा ऐकून याला मोठी मनात मजा वाटली. दादा भीम काय म्हणतो मारुती, दादा मी वृद्ध आहे, मी म्हातारा झालो आहे, आज तर मला शेपूटसुद्धा उचलता येत नाही. बाबा जायचं ना तुला, मग माझं ओलांडून जा पुढे निघून. आता हा काय म्हणतो, ओलांडून हे वानराजा, सृष्टीवरील सर्व प्राणी मात्रात परमेश्वराचा अंश असतो. म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये परमेश्वराचा अंश आहे, आपण सगळे तसेच आहोत. प्राणी मात्र सुद्धा आहेत ना, किड्या मुंगी यांच्यात सुद्धा देव आहे. आपण म्हणतो ना मग माणसांना ओलांडून जाऊ नये, लाथ लागू नये, हे सुद्धा वस्तू आहेत ना, यांना सुद्धा असं लाथेने उडवू नये. हो, त्याच्यात सुद्धा ते झाल्यावर त्याच्यात काहीतरी देवाचा अंश आलाच म्हणायचा. बरं. अत्यंत नम्र भावाने दाखवत हनुमान म्हणाला, बाबा रे, माझी झोपमोड का केलीस? याच्या पुढील मार्ग माणसासाठी नाही. कोण आहे तू, कुठे जायचंय तुला? तर हा काय म्हणतो भीम, कपिश्रेष्ठा, मी कुंती पुत्र भीमसेन आहे, मी कुंतीचा मुलगा आहे, माझं नाव भीम आहे, मी तुला वाट विचारत नाही आहे, तू फक्त तुझी शेपटी बाजूला काढ बास, एवढंच काम कर. आता ही त्याला गर्व झाला ना, तर भीमाचा हा गर्व ऐकून त्याच्या इथून म्हणाला हनुमान काय म्हटला, दादा मी वृद्ध झालो, आज तर मला शेपूट सुद्धा उचलत नाही, इतकं मी गळून गेलो रे. बाबा जायचं ना तुला, माझी शेपूट ओलांडून जा. तर आता हा काय म्हणतो, ओलांडून हे वानर राजा, सृष्टीवरील सर्व प्राणी मात्रामध्ये परमेश्वराचा अंश आहे, त्या परमेश्वरी अंशाला ओलांडून कसं बरं जाता येईल मला? तुझी सोबती कशी काय मी ओलांडू? मुकाट्यानं नाटक न करता तू शेपूट बाजूला घे, असं भीम गरजला जोरात. तर तो पुढे म्हटला, मी अरे जर शास्त्र जर मानत नसतो ना तर तुझी शेपूटच काय पर्वत हनुमंतासारखा मी ओलांडला असता. आता हनुमंत काय म्हणतो, का हनुमान कोण आहे? <laughs> मुद्दाम आवडला. हनुमान कोण ह्या, कोण होता तो हा, त्यांनी समुद्र का ओलांडला म्हणे, म्हणे यांनी सांगितलं ना, हनुमाने माझ्या समुद्र ओलांडला, पर्वत ओलांडला. मग सांगतो भीम, अरे काय सांगू तुला, तो माझा भाऊ आहे हनुमान, त्यांनी याच्यासाठी डोंगर समुद्र ओलांडलेला आहे. तो म्हणजे असं का, बरं म्हणे, काय हरकत ते, मग माझं शेपूट काय उचलून दे बाजूला टाकून. हां, हसत हसत हनुमंत म्हणला. भीमाला फार राग आला, एवढं सांगतोय तरी याचं आपलं एकच म्हणे. रागा रागा तो पुढे गेला व एखादी सहज उचलून गोष्ट बाहेर टाकावी ना अशा थाटात डाव्या हाताने शेपूट बाजूला करायला गेला.
आणि काय आश्चर्य सांगायचं तुम्हाला, भीमाला ती शेपूटच उचलं नाही, त्याला हलवता सुद्धा येईना. घामाघूम झाला तो, सगळी शक्ती पणाला लावली पण शेपूट काही उचलता येईना. तो म्हणला, मग शेवटी तो म्हणला नम्र भावाने, मग मात्र वरमला. मग म्हणला, एक कपिश्रेष्ठ तुम्ही आहे तरी कोण आहेत? मग हनुमंत म्हणतो, आपला परिचय देत, मी वायूच्या अंशापासून उत्पन्न झालेला केसरी व अंजनीचा पुत्र आहे. राम कार्य करून, मी रामाचं कार्य करून या ठिकाणी आलो. इथं स्वर्गातील रामकथा ऐकत बसलोय मी, रोज येतो म्हणे मी इथं. मग भीमाला वाटतं, मग हनुमंताला तो नमस्कार करतो. मग त्याचे समुद्र उल्लंघन केले हनुमंतानी, त्याचं रौद्र रूप दाखव म्हणे मला. मग ते रूप दाखवतो. मग हनुमंत भीमाच्या डोक्यावर हात ठेवतो व या वाटेने जाण्यातल्या अडचणी सांगतो की ही वाट तशी नाही आहे, चांगली नाही आहे, म्हणून मी असं केलं. मस्तकावर हात ठेवतो, वाटेतून जाण्यास अडचणी सांगून त्याला सुगंधी कमल पुष्पाचा मार्ग दाखवतो. त्याला मग आलिंगन देतो, एकमेकाला भेटतात आणि सगळा सारा शीण नाहीसा होतो भीमाचा त्याला आलिंगन दिल्यावर. त्याबरोबर सारा शीण नाहीसा. हनुमंताने त्याला वर मागायला सांगितलं, मला वर माग, तुला काय पाहिजे तो. तेव्हा भीम काय म्हणतो, युद्धामध्ये शत्रूचा पराजय करण्याचे सामर्थ्य माझ्यात येऊ दे. हनुमंताने आशीर्वाद दिला त्याला आणि सांगितलं, भारतीय युद्धामध्ये अर्जुनाच्या रथावर मी वरती बसणार आहे म्हणे, आणि गर्जना करून शत्रूला भयभीत करणार आहे, त्यांना घाबरून सोडणार आहे. आणि मग भीमाचा गर्व नाहीसा होतो, हनुमंताला नमस्कार करतो आणि तो निघून. हे फार फार छान छान गोष्टी आहे त्याच्यामध्ये.
तुम्हाला सवय लागलेली त्या गोष्टींची.
हा.
सवय वाचतात तुम्ही.
मी वाचते.